नमस्कार, रामचंद्र शृंगारे यांच्या Kokani Ranbhajya या यूट्यूब चॅनलवर मी सानिका प्रसाद कुंटे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, दरवेळीप्रमाणेच आज आपण एका नवीन रानभाजीची रेसिपी आणि त्याचे औषधी फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आजच्या नवीन रानभाजीचं नाव आहे हिरवी फुलपाखरे म्हणजेच गिरजला. तर चला तर बघूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून.
या वनस्पतीचे स्थानिक नाव गिरजला किंवा गिरजाला असे आहे. याचे सामान्य नाव फोर क्लोव्हर लीफ. या वनस्पतीला लॅटिन भाषेत Marsilea quadrifolia L असे म्हणतात. या वनस्पतीचे औषधी फायदे: ही वनस्पती साप चावल्यावर आणि त्वचेच्या जखमांवर बाहेरून लावली जाते. त्याच्या रसात दाहक विरोधी गुणधर्म असतो. पानांपासून तयार केलेला रस लघवीचे प्रमाण वाढवणारा पदार्थ आहे. ही वनस्पती डेप्युरेटिव्ह, फॅब्रिफ्यूज आणि रेफ्रिजरंट आहे. तसेच ही सूज आणि त्वचेच्या जखमा, गळू यावर गुणकारी म्हणून वापरली जाते. त्याचबरोबर खोकला, डोकेदुखी, उच्च रक्तदाब, झोपेचे विकार आणि श्वसनाच्या आजारांवर उपचार करण्यासाठी ही वनस्पती वापरली जाते. ही भाजी वर्षभर उपलब्ध असते. चला तर आता आपण या हिरव्या औषधी फुलपाखराची भाजी कशी करायची ते आपण पाहूया. यासाठी लागणारं साहित्य: कोवळी पाने, चिरलेला कांदा, किसलेले खोबरे, जिरे, मोहरी, तिखट, तेल, कोकम आणि गरजेनुसार मीठ. कृती: सर्वप्रथम कोवळी भाजी आणि कांदा स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्या. त्याचबरोबर खोबरेही बारीक किसून घ्या. मंद आचेवर गॅस किंवा चुलीवर कढई ठेवून त्यात थोडे तेल घाला. ते तापल्यावर त्यात कांदा, जिरे, मोहरी हे घालून घ्या. कांदा थोडासा लाल झाल्यावर त्यात चिरलेली भाजी घाला आणि ती थोडी परतून घ्या. भाजी शिजल्यानंतर त्यात तिखट, मीठ, कोकम टाकून ती परतून घ्या. भाजी चांगली शिजल्यावर त्यात किसलेले खोबरे टाकून पुन्हा व्यवस्थित भाजी परतून घ्या. त्यानंतर त्यावर झाकण ठेवून भाजी काही वेळ शिजू द्या.
भाजी व्यवस्थित शिजल्यानंतर ती तुम्ही गॅसवरून उतरवून घ्या. चला तर आपली हिरव्या फुलपाखरांची भाजी एकदम तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही नाचणीच्या किंवा तांदूळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता. ही भाजी हरिकाच्या भाकरीसोबत फक्त पावसाळ्यात खाल्ल्यास शुगर लेवल मेंटेन ठेवण्यास मदत करते. आजच्या या नवीन रानभाजीचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही ही भाजी ट्राय करणार की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.